तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो आपल्या एक शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण आज राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजच्या बाजारामधले बैलजोड्या बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही आजच्या बाजारामधले खिल्लार वासरं पण बघू शकता. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही आजच्या बाजारामधले बैलजोड्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या अशा आजच्या बाजारात बैलजोड्या आलेले मित्रांनो. हळीचे आणि खिल्लार खूप जास्त प्रमाणात आलेले मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. एक नंबर क्वालिटीचे असे खिल्लार वासरं आलेले मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. खिल्लार वासरू बघू शकता मित्रांनो तुम्ही.
अरे जान दो ना वो.
अरे काही भेटत असेल काही नसेल भेटत तर जाऊ द्या, द्या या म्हाताऱ्याला द्या एकदा. मला काय म्हणायचं,
द्या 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 ना भाऊ, करा कमी जादा करा.
काय म्हणतो
नका तर छाटू नका करू. माणूस चांगला आहे, म्हातारा माणूस.
माझा माणूस नातू आहे तो आणि हे कोलेवाडीचे म्हणल्यावर मी का
धरून
पार्टनर आहे ते पहिले पाहुणे.
क्युशर
दे रे, जाऊ द्या.
काय
हो, हे नाही, काहीच नाही. हा, हे, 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 काहीच नाही,
नाही.
काय गोष्टी करता?
रिकामं करायचं नाही काही, हे, काहीच नाही करायचं.
अरे माणसाला किंमत राहते.
दे रे.
एखादी पोरगी काली असली ते
हे, हा, दे, दे.
एवढ्या नको दाखवू, आला भलता पाहिजे.
गेले हो.
तर मित्रांनो तुम्ही ही जी बैलजोड बघताय मित्रांनो, दोन दात आणि बिनदात वासरे मित्रांनो, 1,50,000 रुपये किंमत सांगितलेली होती मित्रांनो. यांची 1,15,000मध्ये यांची विक्री झालेली मित्रांनो. पण क्वालिटी बघू शकते मित्रांनो, पूर्ण बाजारामध्ये मित्रांनो आजचे एक नंबर क्वालिटीचे बैलजोड आहे. जोड बघू शकता मित्रांनो ही. काका यांची काय किंमत सांगता?
हा, 1,30,000.
यांची किंमत काय?
30,000.
1,30,000. दाताला कसे आहे काका ते?
4 4.
दोन्ही चार चार दाते. कामाला चालू आहे पूर्ण. कुठलचे तुम्ही?
कोणावडे.
नाव सांगा तुमचं.
सचिन आगलावे.
सचिन आगलावे.
आगलावे.
ही जोड दिली का?
हा.
ही केवढ्यात दिली मामा जोड?
1.21.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7719.
7719 80 86 53.
80. 86. 53.
कामाला चालू आहे की पूर्ण? तर मित्रांनो तुम्ही ही एक बैलजोड बघू शकता मित्रांनो, त्यांची ती एक बैलजोड तर विकलेली आहे आणि ही एक बैलजोड बाकी मित्रांनो. याची 1,30,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो. हे व्यापारी.
आणि आणताना चार जणांचे पण.
संध्याकाळ हजर राहते. चालते म्हणा.
अरे द्या.
हा, ते टाकतो हे नागर रुपया चालते.
तर मित्रांनो तुम्ही नागोरी बैलजोड बघू शकता मित्रांनो, वासरं छोटे छोटे. मित्रांनो गरम बघू शकता किती गरम आहे. आणि तशी पण मित्रांनो एक दोन जणांची कमेंट होती की नागोरी बैलजोड दाखवा.
काय देता मग डॉक्टरला 1500 घालून.
सुबह भाई कहाँ से लाए भैया, कहाँ से लाए वाली हो जो?
ये नागौर से उतरी वो सुबह गाड़ी चार
दांत को कैसे दोनों?
बिगड़ रहा दोनों
बिंदा देना. कीमत कितनी उनकी?
1.10 बोल रहे हैं.
अरे यार,
बच्चे भी नहीं वैसे
अरे हो, लेकिन 1.10 बहुत ज़्यादा होगी ना, हिसाब से बोलो ना.
100 दिन बैठेंगे हो जाएंगे कम ज़्यादा कर.
मोबाईल नंबर बोलो भैया तुम्हारा.
96 65 88 16 74
96 65 88 16 74. कहाँ के तुम?
केरला.
केरळ.
लात मारा भाऊ.
तर मित्रांनो तुम्ही नागोरी वासरं बघू शकता मित्रांनो, बिंदात वासरं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला ही नागोरी बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर पण अवेलेबल आहे.
नहीं जानते आप, बात खत्म कर देते जानते आप वो नहीं, वो यहाँ ठोकन से पहले ये देने की मैं करूँ क्या? यहाँ ठोकन से ये देना, यहाँ कम थोड़ी है. अब वो ले लेना तुम्हें मेरा भी सच्ची करके. अब नहीं आ रहा वो फिर कहो तुम्हारे ये
कुठलची काका जोड? जोड कुठलची म्हणलं?
तांडा बाजार.
तांडा बाजार. दाताला कशी आहे?
4-4.
कामाला चालू आहे काका सगळं?
पुऱ्या कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल म्हणून भेटतील ना?
हो.
काय किंमत सांगता द्यायची?
1,70,000 रुपये.
कुठपर्यंत द्यायचे?
आता गिराईक आल्यावर देऊन टाकू.
तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
अक्रम पठाण. मोबाईल नंबर 9096 900 198.
9096 900 198. किमतीत कमी जादा होतील ना पण व्यवहारात बसल्यानंतर?
हो, पुरी गॅरंटेड करू.
शेतकऱ्याची बैलजोड आहे ना?
हो.
मित्रांनो, जो बैलजोड्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. आणि हळीचे बैलजोड मित्रांनो, शेतकऱ्याचे बैलजोड आहे. किंमत 1,70,000 रुपये सांगितलेली आहे. किंमत कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. आणि जर का तुम्हाला ही बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.